नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. पुणेकरांसाठी आज एक मोठी खुशखबर आहे. MHADA पुणे मंडळाची 4186 घरांसाठीची लॉटरी जाहीर झाली असून अर्ज प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. जर तुम्ही स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न पाहत असाल तर ही संधी चुकवू नका. किती घरे आणि कोणत्या योजनेखाली? या लॉटरीत एकूण 4186 घरे उपलब्ध आहेत. त्यातील विभागणी अशी आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतून 219 घरे, MHADA हाऊसिंग स्कीम 1683 घरे, 15% सोशल हाऊसिंग स्कीम 864 घरे, 20% इन्क्लुसिव्ह हाऊसिंग स्कीम 3322 घरे. म्हणजेच सर्वसामान्यांपासून मध्यमवर्गीयांपर्यंत सर्वांसाठी आपल्या बजेटनुसार घर घेण्याची सुवर्ण संधी आहे. अर्ज प्रक्रिया आणि महत्त्वाच्या तारखा पाहूया. अर्ज प्रक्रिया सुरू 11 सप्टेंबर 2025, दुपारचे 12 वाजून 30 मिनिटे वाजता. शेवटची तारीख 31 ऑक्टोबर 2025. बँक RTGS, NEFT पेमेंटची शेवटची तारीख 1 नोव्हेंबर 2025. प्राथमिक यादी जाहीर 11 नोव्हेंबर 2025. हरकती व आक्षेपासाठी मुदत 13 नोव्हेंबर 2025 पर्यंत. अंतिम यादी जाहीर 17 नोव्हेंबर 2025. अंतिम सोडत ड्रॉ 21 नोव्हेंबर 2025, दुपारी 12 वाजता. निकाल त्याच दिवशी MHADAच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध. अर्ज कसा करावा? संपूर्ण प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. नोंदणीपासून अर्ज, डिपॉझिट भरायचं आणि निकाल बघायचा सगळं फक्त अधिकृत संकेतस्थळावरूनच करायचं आहे. अर्जदारांनी आवश्यक कागदपत्रे जसे की आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा वगैरे आधीच तयार ठेवावीत. महत्त्वाची सूचना, ही एक मोठी सरकारी योजना असल्याने सर्व टप्पे वेळेत पूर्ण करणं आवश्यक आहे. MHADAच्या अधिकृत वेबसाईटशिवाय इतरत्रून अर्ज करू नका. सर्व माहिती योग्यरित्या भरावी, अन्यथा अर्ज अपात्र होऊ शकतो. तर मंडळी, पुणे MHADA lottery 2025 ही घर घेण्याची एक ऐतिहासिक संधी आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कॉमेंटमध्ये आम्हाला लिहा, तुम्हाला कोणत्या योजनेतलं घर घेण्यात रस आहे?